नवरा माझा नवसाचा दोन हा चित्रपट जो आहे बॉक्स ऑफिस तर गाजवत आहेच, परंतु त्यासोबत बुकमाय शोवरती हा चित्रपट जो ट्रेंडिंगवरती आहे. आजचीच जर गोष्ट सांगायला गेलं तर बुकमाय शोवरती असं काही हा चित्रपट करून दाखवत आहे जे की बॉलिवूड चित्रपटालाही जे आहे ते करायला जमत नाही. एक दोन वाजताची गोष्ट आहे बघा, मी बुकमाय शोवरती चेक करत होतो तेव्हा बघितलं तर मागील एका तासामध्ये या चित्रपटाने जवळपास आठ हजारपेक्षा जास्त तिकीट जे आहे ते बुक केले होते. आता हे तुम्हाला वाटत असेल, हे असं तुम्हाला वाटत असेल की हा चित्रपट असं तर कोणाचीही बुकिंग होऊ शकते, यापेक्षा जास्त तिकीट बुक होतात, परंतु जेव्हा बॉलिवूड आणि मराठी चित्रपटांची गोष्ट येते त्यावेळी फक्त मराठी ऑडियन्सला फक्त महाराष्ट्रच आहे. त्यामुळे ही गोष्ट नक्कीच एक खूप चांगली, एक खूप मोठी अचिव्हमेंट आहे. मी असं म्हणेल की एका घंट्यामध्ये जवळपास आठ हजारपेक्षा जास्त तिकीट या चित्रपटाने बुक केले होते. आणि मग गोष्ट मोठी आणखी देखील होती, जेव्हा तुम्ही जर दुसरे चित्रपट बघायला गेले की जसं युध्रा नावाचा चित्रपट आहे बॉलिवूडचा हिंदी चित्रपट, ज्याला की त्याच वेळेस जवळपास एका घंट्यामध्ये दोन हजार तिकीट बुक केले होते. पुन्हा कहा शुरू कहा खतम नावाचा हिंदी चित्रपट रिलीज झाला आहे, त्याने की मागील चोवीस तासामध्ये आठ हजार तिकीट जे आहेत ते बुक केले होते. म्हणजे विचार करू शकता किती मोठा फरक आहे. सध्या ट्रेंडिंगमध्ये असला तुंबाड चित्रपटही मागे पडलेला आहे, कारण की त्याही चित्रपटाने मागील एका घंट्यात जवळपास पाच हजारांचे तिकीट बुक केले होते. आणि जो की सध्या खूप मागील एका महिन्यापासून चित्रपट खूप ट्रेंडिंगवरती होता स्त्री टू, जो की सध्याही आहे, त्याही चित्रपटाला मागे सोडले, कारण की त्याने चित्रपटानेही मागील एका घंट्यामध्ये फक्त साडेसात हजार तिकीट जे आहेत ते बुक केले होते. तुम्ही काही स्क्रीनशॉट्सही बघू शकता, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की किती ऑसम खूपच जास्त रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटताना दिसत आहे. कित्येक साऱ्या ठिकाणी तर जी सेवन गॅलेक्सी जे की मुंबईचं थिएटर आहे त्या ठिकाणी देखील हिंदी चित्रपटाचे शोज काढून या चित्रपटाचे शोज जे आहेत ते लावल्या जात आहेत. अशा प्रकारचा खूपच उत्तम रिस्पॉन्स या चित्रपटाला भेटताना दिसत आहे. आता उद्या बघूयात की सोमवारी वर्किंग डेच्या दिवशी या चित्रपटाला कशा प्रकारचा रिस्पॉन्स भेटतो कसा नाही. तर तुम्ही नवरा माझा नवसाचा दोन बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.